नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाचा वेध घेण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. कल्याण पूर्व विधानसभा हा भारतीय जनता पार्टी युतीचा एक बालेकिल्ला आहे आणि गेल्या तीन टर्म या ठिकाणी गायकवाड हे प्रतिनिधित्व करतात आणि युतीमध्ये सदरची सीट भारतीय जनता पार्टीने सुटणार नाही. त्यामुळे ही जी विधानसभा आहे ती भारतीय जनता पार्टीला सुटेबल आहे. गायकवाडांना तिकीट मिळतो का, त्यांचं तिकीट डावलतात, हा या ठिकाणी बघण्याचा उत्सुकता आहे. आणि या ठिकाणी उद्धव सेनेतर्फे तिकीट मिळण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडी युती, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव गट यू बी टी यांच्यातर्फे एक उमेदवार या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. आणि वंचित बहुजन आघाडी देखील या ठिकाणी आपलं लक्ष आजमावू पाहणार आहे. त्यातीच मनसे मनसेचे देखील या ठिकाणी काही मतं आहे, मतदार आहे, कारण बाजूला कल्याण मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघामध्ये कल्याण ग्रामीण मनसेचं राजू पाटील हे आमदार आहे आणि त्यामुळे मनसे देखील कल्याण पूर्व या ठिकाणी आपलं लक्ष वेधू शकते आहे. त्यामुळं या ठिकाणी महाविकास आघाडी, वंचित आघाडी आणि मनसे असा चौरंगी सामना आपल्याला बघणार बघायला मिळणार आहे आणि त्याचा सरळ फायदा हा भारतीय जनता पार्टीच्या गायकवाड यांना होणार आहे. आणि गायकवाड यांचा केबल व्यवसाय असल्यानं आणि लाभार्थी लोक असल्यामुळं, त्यांचा दांडगा जनसंपर्क असल्यामुळं गायकवाड ही या ठिकाणी सहज निवडून येतील असं एक चित्र आहे. तसं जरी असलं तरी तिकीट कोणाला मिळतं हाही प्रश्न आहे. युत्या प्रत्युत्या कशा होतात ही आपल्याला दिसून येणार आहे. त्यावरच कल्याण पूर्वचा निकाल अवलंबून असणार आहे. असं जरी असलं कल्याण ही भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला असल्यामुळे कल्याण पूर्वची जागा भारतीय जनता पार्टीला जाण्याची शक्यता आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.